कुछ भी करनेका लेकीन अनगरमे राजन पाटील का इगो हर्ट नहीं करनेका. मतदान, लोकशाही, कायदासुव्यवस्था हे सगळं अनगरच्या बाहेर. जो कोणी राजन पाटील, माफ करा, मालकांना नडला किंवा चुकून जरी बरोबरी करण्याची हिंमत केली तर तो संपला किंवा संपवला गेला असं बोललं जातं. सोलापूरच्या मोहोळ विधानसभा मतदारसंघातील एका ग्रामपंचायतीबद्दल, जी आत्ता नगरपंचायत झाली आहे. उज्वला थिटेंनी या मालकशाहीला विरोध करायचं ठरवलं आणि त्यांना गाव सोडावं लागलं. अनेक आसमानी संकटं त्यांच्यावर आली. साधा उमेदवारी अर्ज भरायला त्यांना मोठ्या पोलीस प्रोटेक्शनमध्ये जावं लागलं. याच्या बातम्या आपण बऱ्याच दिवस झालं पाहतोय, पण नेमका हा संघर्ष काय आहे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, मी दिनेश, तुम्ही पाहताय maharashtra katta. Ujwala Thite यांनी अनगर नगर परिषदेतून राजन पाटील यांच्या सुनेच्या विरोधात त्यांना उमेदवारी अर्ज भरू दिला जात नाही असं सांगणारा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकला. तेव्हापासून राजन पाटील आणि त्यांचा संघर्ष चर्चेत आहे. त्यांनी अनेक व्हिडिओंमध्ये आमदार राजन पाटील यांच्यावर अनेक गंभीर आरोप केले आहेत. पण हा संघर्ष फक्त निवडणुकांपुरता मर्यादित नाही, तर इथेही हे दोनही कुटुंब आधी अनगरमध्ये एकत्र होते, नंतर काही कारणांमुळे ते एकमेकांसमोर विरोधक म्हणून उभे राहिले. या संघर्षाची माहिती घेण्याआधी आपल्याला मोहोळ तालुक्याची राजकीय पार्श्वभूमी समजून घेणं गरजेचं आहे. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ विधानसभा मतदारसंघ हा तसा आरक्षित मतदारसंघ, त्यामुळे इथून एकदा आमदार राहिलेल्या राजन पाटील यांना जरी नंतर आमदार होता आलं नसलं तरीही त्यांचा प्रभाव मतदारसंघावर राहिला. यशवंत माने हे राजन पाटलांच्या पाठबळाने आणि सहकार्याने होत असलेले आमदार. सध्या ते आणि राजन पाटील दोघेही भाजपमध्ये आहेत. राजन पाटील यांचा सर्वात जास्त प्रभाव हा अनगरवर. आधी ती ग्रामपंचायत होती, आता मात्र पहिल्यांदा नगर परिषद झाली. राजन पाटील नाही तर मालक या नावाने सगळेजण त्यांना बोलवतात. प्रत्येक घरातील कोणी ना कोणी व्यक्ती अनगरमधून त्यांनी कामाला लावलेला आहे, त्यामुळे कुणाचीच ताकद त्यांच्याविरुद्ध बोलण्याची होत नाही, नाहीतर नोकरीवर गदा येते असा आरोप उज्वला थिटे यांचा आहे. उज्वला थिटे यांच्या पतींना सुद्धा राजन पाटील यांनीच कामाला लावलं होतं असं त्या सांगतात. त्यांचे सासरे गावचे पोलीस पाटील होते, पण काही वर्षांपूर्वी शिवजयंतीच्या कार्यक्रमात जिथं एक अलिखित नियम होता की राजन पाटील आणि त्यांच्या दोन मुलांना सोडून दुसरं कुणालाही खांद्यावर उचलून घ्यायचं नाही, मात्र थिटेंच्या घरातील एका व्यक्तीला उचलून घेतल्याचं पाटील घरातील एकाने पाहिलं आणि त्यांचा इगो हर्ट झाला. तेव्हापासून अनेक संकटं थिटे कुटुंबियांवर आली. उज्वला थिटे यांच्या मुलासहित आणखी तिघांवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला होता. पण ज्याने केस टाकली त्याने ती केस ॲट्रॉसिटीची मागे घेतली. बाकी तिघांची नावे कमी करण्यात आली. मात्र उज्वला थिटे यांच्या मुलाचं वय त्यावेळी 18पेक्षा कमी आहे, त्याच्यावर केस तशीच राहिली किंवा पुढं त्या केसचं काहीच झालं नाही. मात्र त्याचं करिअर उद्ध्वस्त झालं असा त्यांचा आरोप आहे. यासाठी त्यांनी आंदोलनं देखील केली, पण त्याची दखल कोणीच घेतली नाही. यानंतर त्या गाव सोडून शहरात राहत होत्या. उज्वला थिटे यांना त्यांची गावात असणारी शेती विकताही येत नाही आणि कसताही येत नाही असं त्या सांगतात. ती जमीन कुणालाही विकत घेऊन दिली जात नाही. सोबत यांना गावात जाऊन ती करता येणं शक्य नाही असं त्यांनी एका मुलाखतीत सांगितलं. राजन पाटील यांनी असा आरोप केला की त्यांना घेरण्यासाठी उज्वला थिटे यांचा प्यादा म्हणून वापर करत उमेश पाटील राजकारण करत आहेत किंवा अन्य राजकीय व्यक्ती त्यांचा वापर करून घेत आहेत, असाही आरोप राजन पाटील यांच्या समर्थकांकडून होत आहे. सध्या उज्वला थिटे अनेक न्यूज चॅनेल्स आणि सोशल मीडियावर मुलाखती देऊन त्यांची बाजू मांडत आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातही जंगलराज सुरू आहे असा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी केला. मंडळी, या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच राजकीय विश्लेषणासाठी आणि राजकीय घडामोडींच्या अपडेटसाठी महाराष्ट्र कट्टाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.